ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. शहापूरमध्ये पहाटे चार वाजल्यापासून पाऊस बरसतोय. सतत पडणाऱ्या पावसामुळे शहापूरच्या भारंगी नदीला पूर आलाय. नदीचं पाणी हे अनेक नागरिकांच्या घरामध्ये शिरलंय. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या घराच्या परिसरातही घोरपडी नदीचं पाणी शिरल्याचं समोर येत आहे. आपण हे दृश्य पाहतोय. शहापूरमध्ये रस्ते जे आहेत ते जलमय झालेले आहेत. भारंगी नदीला पूर आलेला आहे आणि पुराचं पाणी हे मानवी वस्तीमध्ये शिरत आहे. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी सुनील यांच्याकडून. सुनील, शहापूरमध्ये अतिमुसळधार पाऊस कोसळतोय, पूर आलेला आहे, सध्याची स्थिती काय आहे?
साधारण पहाटे चार वाजल्यापासून शहापूरमध्ये मुसळधार पाऊस चालू होता आणि या मुसळधार पावसाने शहापूरच्या बाजूला असलेल्या दोन्ही पहिल्या साईडला असलेली घोरपडी नदी आणि त्यानंतर पाठीमागच्या साईडला असलेली भारंगी नदी या नद्यांना महापूर आलेले आणि या पुरामध्ये अनेक घरांच्या मध्ये पाणी घुसलेलं आहे.
जी
तर येथील गुजराती नगर आणि गुजराती बाग आणि ताडोबा परिसर या परिसरामध्ये भारंगी नदीचं पाणी अनेक घरांच्या मध्ये घुसल्याने या पुरामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस टू व्हीलर वाहून गेलेले आहेत.
जी हम्म
त्यानंतर दोन तीन फोर व्हीलर आहेत आणि अनेक फोर व्हीलरमध्ये पाणी घुसल्याने या फोर व्हीलर बंद पडलेले आहेत. परंतु ही पूर परिस्थिती अशी का निर्माण झाली, तर येथील नागरिकांचं म्हणणं आहे की जो भारंगी नदीला दोन्ही साईडनी बांधण्यात आलेला जो कठडा हा अनधिकृतपणे बांधलेला आहे आणि काय मागील जो भाग आहे आणि त्या पुढील जो भाग आहे तो नगरपंचायतने अनलिगली काम केलं आणि नदी पात्र हे दाबून टाकले.
जी
त्यानंतर दोन्ही साईडला जे संरक्षण जे भिंती बांधलेले आहेत त्या आणि जे भारंगी नदीचा जो पाण्याचा जो खालचा जो लोट होता तो मात्र पाणी पाहिजे त्या पद्धतीने निघाला नाही आणि त्या पाण्याचा पूर आल्याने गुजराती बाग, त्यानंतर गुजराती नगर, ताडोबा परिसर आणि येथील काही आजूबाजूचे जे भाग आहे त्यामध्ये पूर्णपणे घरांच्यात पाणी घुसलेले आहे भारंगी नदीचं.
जी जी अधिक अपडेट सुनील तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण ही शहापूरमधली दृश्य पाहतोय. खरं तर राज्यातील विविध ठिकाणी मुसळधारा कोसळतायत आणि अशामध्ये शहापूरमध्ये सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. नद्यांना पूर आलेला आहे. पुराचं पाणी जे आहे ते मानवी वस्तीमध्ये जात आहे. आपण ही दृश्य पाहतोय. मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण हे रस्तेही बघू शकतो, जलमय झालेले आहेत. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप प्राप्त झालंय. अशा प्रकारे मानवी वस्तीमध्ये या पुराचं पाणी शिरलेलं आहे. भारंगी नदी आणि इतर आजूबाजूच्या नद्यांना पूर आल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते नागरिकांचं होताना दिसतंय. आपण हे दृश्य पाहतोय. घरांमध्ये मोठ्या प्रमाणात चिखल साठलेला आहे, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
तर शहापूरमधली आपण ही दृश्य पाहतोय. शहापूरमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. लोकवस्तीमध्ये पाणी शिरलंय, घरांमध्ये पाणी शिरलंय आणि त्यामुळे जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. आपण ही घरातली एका दृश्य पाहतोय. संपूर्ण हॉल असेल, किचन, बेडरूम सगळ्याच ठिकाणी चिखलाचं साम्राज्य माजलेलं आहे, कारण पुराचं पाणी जे आहे, नदीला पूर आला आणि ते पुराचं पाणी घरामध्ये शिरलंय. पाणी ओसरल्यानंतरची आपण ही सगळी दृश्य पाहू शकतोय. मोठ्या प्रमाणात मातीचा गाळ जो आहे तो संपूर्ण घरामध्ये साचलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय.